तालुक्यातील संताची भूमी म्हणून ओळख असलेले सिरसल या ठिकाणी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात केल्यास तेवीस वर्षांपासून अविरतपणे अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. हबप श्री संत मारुती महाराज कानेगावकर, सद्गुरू हबप माधवपुरी महाराज यांच्या कृपेने, हबप कैलासगिरी महाराज यांच्या कृपा आशीर्वादानं आणि गुरुवर्य उज्ज्वलानंद महाराज अचल बेटकर आणि या सिरसल गावचे भूषण हभप रामेश्वर हांडे महाराज यांच्या प्रेरणेने गेल्या तेवीस वर्षांपासून सिरसल या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह साजरा केला जातो. श्रावण मासातील या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये काकडा, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, गाथा, भजन, महिलांचे भजन, प्रवचन, हरिपाठ, हरिजागर आणि नामांकित कीर्तनकारांच्या सुश्राव्य वाणीतून भाविकांसाठी कीर्तनाचं आयोजन केलं जातं. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी माऊलींच्या पालखीची मिरवणूक, हबप मोहन महाराज हांडे यांचे कारल्याचे कीर्तन आणि महाप्रसादानं सप्ताहाची सांगता केली जाते. यावेळेस व्यासपीठ अधिकारी हबप मोहन हांडे, पूजा पुरोहित हबप बालाजी किसन हांडे, ज्ञानेश्वर विठ्ठल हांडे, प्रताप अंजीरराव हांडे, महादेव हांडे, पिराजी हांडे, ज्ञानेश्वर पाटील, बबलू हांडे, संभाजी हांडे, वाघंबर हांडे, बालाजी किसन हांडे, बळीराम हांडे यासह सिरसल गावातील भजनी मंडळ आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित राहून सप्ताह साजरा करतात.